Sangola तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळं म्हैसाळ योजनेच्या बंदिस्त पाईपलाईनवर याचा मोठा परिणाम झाल्याचं दिसून येते. जवळा गावात लगत असलेल्या भोपसेवाडी परिसरात म्हैसाळ योजनेच्या बंदिस्त पाईपलाईनचं जे काम सुरू होतं, त्यासाठी जी चारी खोदण्यात आली होती ती सध्या पूर्ण बुजल्याचं दिसून येते. मागील काही महिन्यांपासून सांगोला तालुक्यात म्हैसाळ योजनेच्या बंदिस्त पाईपलाईनचं काम मोठ्या जोमात सुरू होतं. मात्र नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसामुळं सर्वत्र पाणीच पाणी साचल्याचं दिसून येते. त्याचा परिणाम म्हैसाळ योजनेच्या या बंदिस्त पाईपलाईनच्या कामावरही झाल्याचं दिसून येते. भोपसेवाडी परिसरात या पाईपलाईनसाठी जी चारी खोदण्यात आली होती त्या चारी सध्या पाण्यामुळं तसेच पाण्यासोबत आलेल्या माती आणि दगडांमुळं बुजून गेल्याचं दिसून येते. त्यामुळं म्हैसाळ योजना हा पाऊस उघडल्यानंतर कधी सुरू होईल याबाबत सध्या तरी काही सांगता येत नाही. या पावसाचा फटका या योजनेच्या पाईपलाईनलाही बसल्याचं दिसून येते. याशिवाय या परिसरात असलेले विद्युत पोलही या पाण्यामुळं सध्या झुकल्याचं दिसून येते.